हॅलो, आपण मराठी व्याकरणाच्या काही सोप्या घटकांची रिव्हिजन या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या बऱ्याचशा गोष्टी रिव्हाइज होऊ शकतील, त्याचसोबत काही गोष्टी नव्याने आपल्याला समजूही शकतील. आपण सुरुवात करणार आहोत क्रियापदे, धातूसाधिते आणि धातू या अतिशय सोप्या अशा संकल्पनांपासून. त्या तुमच्या रिवाइज झाल्या तर पुढच्या बऱ्याच गोष्टी समजणं सोपं होऊन जातं, त्यामुळे नीट लक्ष देऊन आपण हा व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे. पहिली आपली संकल्पना क्रियापद ही असणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहणार आहोत की क्रियापद म्हणजे काय. आता आतापर्यंत बऱ्याचदा आपण हा शब्दप्रयोग असा वापरतो किंवा याची व्याख्या अशी करतो की क्रियापद म्हणजे क्रिया दाखवणारा शब्द, क्रिया दर्शवणारा शब्द. आता ही अर्धीच व्याख्या आहे, ही पूर्ण व्याख्या नाहीये. आता याच्यामध्ये बघा, उदाहरणार्थ हे खालचं उदाहरण पहा की स्वरा रोज संध्याकाळी मानसीकडे जाऊन येते. आता यांच्यामध्ये क्रिया दर्शवणारे शब्द दोन आहेत. उदाहरणार्थ जाऊन हा शब्द ही क्रिया दाखवतो आणि येते हा शब्द ही क्रिया दाखवतो. अशा शब्दांना मराठीमध्ये शब्द वापरला जातो तो म्हणजे की क्रियादर्शक शब्द. ठीक आहे. आता क्रियादर्शक शब्द आणि क्रियापद यांच्यामध्ये फरक आहे, कारण क्रियापदामध्ये आणखी एक व्याख्येत ऍड होणं गोष्ट गरजेची असते, ती म्हणजे की त्या शब्दानं वाक्याला अर्थ सुद्धा देणं आवश्यक असतं. तर आता मग याच्यामध्ये बघा की कशा पद्धतीनं आपण कोणता शब्द आपल्याला क्रिया दर्शवणारा दिसू शकतो. तर पहा, दोन शब्द होते आपले आणि त्याच्यामधला हा जो काही जाऊन आणि येतो आहे त्याच्यातला जाऊन या शब्दापर्यंत समजा आपण वाक्य कंप्लीट केलं, स्वरा रोज संध्याकाळी मानसीकडे जाऊन, इथपर्यंतच आपण वाक्य थांबवलं तर आपल्या वाक्याला अर्थ प्राप्त होत नाहीये. आपल्याला हा पुढचा शब्द घ्यावाच लागतो. उदाहरणार्थ स्वरा रोज संध्याकाळी मानसीकडे जाऊन येते, आणि यामुळं हे दोन्ही शब्द क्रियादर्शक जरी असले तरी यातला क्रियापद म्हणवता येईल असा शब्द मात्र कोणता आहे, येते हा शब्द आहे. मला वाटतं थोडंसं समजलं असेल. काही उदाहरणांमधून आपण आणखी या गोष्टींची रिव्हिजन करणार आहोत. उदाहरणार्थ खेळतात, चालले, बोलतील, वाचतो, गातो, सांगेल हे आपली काही साधी क्रियापद आहेत. आपण वाक्यांमध्ये कशी क्रियापद येतात ते नीट पाहूयात, म्हणजे आपलं क्लिअर होऊन जाईल सगळं. आता या वाक्यामध्ये बघा कशा पद्धतीने क्रियापद आलेलं आहे. पहा, साईराज रोज अभ्यास करतो. आता साईराज रोज अभ्यास करतो या वाक्यामध्ये क्रियादर्शक शब्द कोणता आहे, तर करतो हा शब्द क्रियादर्शक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट वाक्यामध्ये आपण पाहतो की त्या शब्दानं वाक्याला पण अर्थ प्राप्त करून दिला पाहिजे, वाक्याचा अर्थ पूर्ण होणं अपेक्षित आहे. मग होतोय का या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण? साईराज रोज अभ्यास करतो, येस, करण्याची क्रिया पूर्ण झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे, वाक्य पूर्ण झालेलं आहे, वाक्याला अर्थ प्राप्त झालेला आहे. खालच्या वाक्यामध्ये आता जरा थोडंसं किचकट आहे, पहा पुन्हा एकदा.
हात स्वच्छ धुवून जेवावे. नीट विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की हे दोन शब्द जे आहेत, धुवून आणि जेवावे, हे दोन्हीही काय आहेत? क्रिया दाखवणारे आहेत. पण वाक्य पूर्ण करणारा शब्द कोणता आहे? तर यातला वाक्य पूर्ण करणारा शब्द फक्त एक आहे आणि तो म्हणजे जेवावे. त्यामुळे यातलं क्रियापद कोणतं असणार आहे? जेवावे. आता खालच्या ह्याच्यातला थोडंसं विचार करून बघा बरं तुम्ही. 5 सेकंद घ्या आणि पहा. पॉज करा व्हिडिओ हवं तर. ओके, तर याच्यामध्ये दोन क्रियादर्शक शब्द करून आणि झोपतो, पण वाक्याला अर्थ प्राप्त करून देणारा शब्द मात्र कोणता आहे? झोपतो. आणि त्यामुळे क्रियापद कोणतं झालं तुमचं? झोपतो. I hope तुम्हाला क्रियापद ही संकल्पना क्लिअर झालेली असेल. आता आपण याच्या पुढच्या संकल्पनेकडे जाणार आहोत. पुढची संकल्पना आपली जी आहे ती आहे धातू. आता आतापर्यंत आपण जी सगळी क्रियापद पाहिली त्या क्रियापदांशी रिलेटेडच ही सगळी चर्चा करणार आहोत. आता क्रियापदामधील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात, अशी एक व्याख्या केली जाते. आता म्हणजे काय ते नीट समजून घ्या. प्रत्यय रहित, रहित म्हणजे नसणे, प्रत्यय नसणे. मग कशाला प्रत्यय नसणे? तर क्रियापदाला मध्ये जो काही बदल केलेला असतो. आपण यापूर्वी एक शब्द प्रकार शिकलेलो आहोत किंवा एक संकल्पना शिकलेलो आहोत, तुम्हाला आठवत असेल, विकारी आणि अविकारी शब्द. ओके, सो हा क्रियापद हा विकारी आहे म्हणजे त्याच्यामध्ये बदल होतो आहे. सो इथं तुम्ही जर शब्द बघितला, मूळ ह्याच्यातला शब्द कोणता आहे? कर, आणि त्याला प्रत्यय कोणता लागला? तो, आणि त्याच्यापासून आपला शब्द कोणता तयार झाला? करतो. आणि हे करतो काय आहे आपलं? क्रियापद. पण या क्रियापदातला प्रत्ययरहित मूळ शब्द कोणता होता? तर कर, आणि म्हणून आपला धातू कोणता झाला? कर हा धातू झाला. आणखी एक उदाहरण घेऊया. आम्ही सुट्टीत खूप खेळतो. आता याच्यामध्ये क्रियादर्शक शब्द किंवा क्रियापद कोणता आहे हे बघा, कोणता आहे? खेळतो. आता पण मूळ शब्दांकडे आपल्याला जायचं आहे, यातला प्रत्यय काढून प्रत्यय कोणता लागलाय? तो काढला, तो काय राहिला आपल्याकडं? खेळ. म्हणजे खेळ हा प्रत्ययरहित मूळ शब्द आहे आणि यालाच आपण काय म्हणणार आहोत? धातू. आता खालच्या दोन ह्याच्याबद्दल तुम्ही थोडासा विचार करा, पॉज करा व्हिडिओ आणि विचार करा. ओके, I hope तुम्हाला उत्तर समजलं असेल. या वाक्यामध्ये उत्तर आहे वाच हा तुमचा धातू आहे, वाचतो हा क्रियापद आणि त्यातला वाच धातू, आणि याच्यात जिंकली हे क्रियापद आणि जिंक हा तुमचा काय आहे? धातू असणार आहे. I hope तुम्हाला धातू ही संकल्पना क्लिअर झालेली असावी. आता आपण आणखी एक गोष्ट पाहणार आहोत याच व्हिडिओमध्ये, ती म्हणजे की धातूसाधिते. आतापर्यंत आपण जे पाहिलं त्याच्याशीच रिलेटेड ही एक संकल्पना आहे. आता बघा, आपण मगाचपासून क्रियादर्शक शब्द खूप सारे पाहतो आहोत. आता उदाहरणार्थ याच वाक्यामध्ये जर तुम्ही नीट विचार केला, की एकच मिनिट, हा, सोहम रोज रात्री अभ्यास करून झोपतो. यातला क्रियापद कोणतं आहे? झोपतो हे क्रियापद आहे. पण क्रियादर्शक शब्द किंवा क्रियावाचक शब्द कोणता आहे? तर करून हा तुमचा क्रियावाचक शब्द आहे. आणि झोपतो हा सुद्धा क्रियावाचकच आहे. आता एक लक्षात घ्या, क्रियावाचक शब्द दोन आले तुमच्याकडे. पहिला क्रियावाचक शब्द कोणता आलेला आहे आपल्याकडे? तर तो म्हणजे की करून, आणि दुसरा शब्द आहे झोपतो. मग याच्यातलं धातू साधित कोणाला म्हणायचं? तर वाक्य आता नीट वाचा. प्रत्यय लागलेल्या पण ज्याने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही अशा क्रियावाचक शब्दाला, म्हणजे हे दोन्ही क्रियावाचक शब्द आहेत, दोन्हींना प्रत्यय लागलेले आहेत, पण हा जो काही शब्द आहे आपला हा वाक्याचा अर्थ पूर्ण करून देतो. त्यामुळं हा काय झाला आपण बघितलं, हा तुमचा काय होतो तर क्रियापद होताना तुम्हाला दिसून येतं. आणि जर तुम्ही हे पाहिलं, करून हा शब्द पाहिला तर तो पण प्रत्यय लागलेला आहे, तो पण क्रियावाचक शब्द आहे. पण तुम्ही जर विचार केला तर ह्या शब्दानं तुमचा अर्थ पूर्ण झालेला तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणूनच आपण काय म्हणूयात, याच्यामध्ये करून हा धातू साधित आहे. इथं चुकून करतो झालेला आहे, तर करून हा शब्द तुमचा धातू साधित असणार आहे. मग धातू किती? तर बघा दोन्ही शब्द क्रियावाचक आहेत, हा पण शब्द क्रियावाचक, हा पण शब्द क्रियावाचक. त्यामुळे धातू किती झाले आपल्याकडे याच्यात? कर हा धातू आहे, झोप हा धातू आहे. पण धातू साधित मात्र कुठलं आहे? तर धातू साधित फक्त एकच, कोणतं? तर करून. करतो नाही, चुकून टाईप झालाय, करून हे तुमचं धातू साधित. खालच्या वाक्यामध्ये आणखी थोडंसं क्लिअर व्हायला लागेल. आणखी एक उदाहरण घेऊयात आपण. आता खालच्या वाक्यामध्ये आपल्याला काय, पहिली तर गोष्ट आपण शोधणार आहोत क्रियावाचक शब्द. कोणते क्रियावाचक शब्द आहेत? हा पहिला आणि हा दुसरा, असे दोन क्रियावाचक शब्द आहेत. आता याच्यातल्या कुठल्या शब्दाने अर्थ पूर्ण होतो? तर जेवावे, याच्याने अर्थ आपला पूर्ण झालेला आहे. मग या शब्दाला काय म्हणणार आपण? ह्याला आपण क्रियापद म्हणलंय, त्यामुळे धातू साधित होईल का आता? नाही, कारण धातू साधितानामुळं अर्थ पूर्ण नाही झाला पाहिजे आणि हा शब्द तर अर्थ पूर्ण करून देणारा शब्द आहे. मग कोणता शब्द अर्थ पूर्ण करत नाही पण तो क्रियावाचक आहे, तर तो आहे धुवून. म्हणून इथं धातू साधित कोणतं झालं? धुवून. धातू कोणते आहेत? धू, जेव, हे तुमचे काय आहेत? धातू आहेत. ओके, I hope तुम्हाला क्लिअर होत आहेत ह्या गोष्टी. मग धुणे, जेवणे हे धातू आहेत का? तर धुणे जेवणे हे धातू नाही आहेत. मूळ शब्द पाहिजे आपल्याला. धू, जेव हे आपले धातू आहेत. आणि धातूंनी साध्य झालेलं, साध्य होणे हे शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा. साध्य होणं म्हणजे तयार करणं, साध्य होणं म्हणजे बनवणं.
तो धातूंनी बनवलं. आता तुम्ही म्हणाल सर पण ह्या धुला आणि जेव दोघांनाही धातूनच बनवलंय. अगदी बरोबर आहे, दोघांनाही धातूनच बनवलेलं आहे, पण फरक काय आहे तर धुवून ह्याच्यातल्या धातू साधिताला, ह्याच्या जे धातून साध्य झालं त्याला आपण धातू साधित म्हणलं, तर ह्याला एक नवीनच नाव दिलं क्रियापद असं. त्यामुळे हे फक्त धातू साधित राहिलं, तर ह्या धातू साधिताला नवीन नाव येऊन काय आलंय? क्रियापद. म्हणून ह्याला धातू साधित म्हणणार नाही, याला काय म्हणणार आपण? फक्त आणि फक्त जेवावे क्रियापद झालं, धुवून हे धातू साधित झालं. आता जरा थोडंसं मी 5 सेकंद थांबतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि खालच्या दोन्हीही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जमतात का पहा. Pause the video now. Okay, I hope तुम्हाला उत्तर सापडलं असेल. तर जो पहिला प्रश्न आहे आपला, या पहिल्या प्रश्नामध्ये थोडासा आपण पाहूयात की कोणता धातू आहे पहिल्या प्रश्नामध्ये. त्याने बसून पाणी पिले. धातू कोणते आहेत? दोन क्रिया घडतात बघा, तुमच्या लक्षात येते का? एक क्रिया कोणती आहे? बसून, आणि दुसरी क्रिया कोणती आहे? पिले. याच्यातली पहिली, त्यामुळे धातू आपण लिहू शकतो. बसून मधला धातू कोणता आहे? तर बस हा आपला धातू आहे, आणि पिले याच्यामधला धातू कोणता आहे आपला दुसरा? तर पी हा आपला धातू आहे. ठीक आहे. आता धातू साधित कोणती आहेत? एक लक्षात घ्या, याच्यातल्या क्रियावाचक शब्द जो पिले आहे त्यांना वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे, त्यामुळं याला आपण काय शब्द वापरायला सुरुवात केलेली होती आठवतंय तुम्हाला? याला आपण म्हणतो आहोत क्रियापद. त्यामुळे पिले हे काय आहे आपलं? क्रियापद आहे. तर बसून हे आपलं काय असणार आहे? धातू साधित असणार आहे. त्यामुळे उत्तर काय येईल इथं? बस हा धातू साधित, पी हे सुद्धा धातू साधित, आणि सॉरी हे धातू साधित नाही, हे दोन्ही धातू, आणि धातू साधित कोणतं? तर पिले का बसून? बसून हे तुमचं धातू साधित आहे. ठीक आहे. थोडस अजून रायटिंगची सवय नसल्यामुळं ह्या वेगळ्या टॅबवर थोडंसं लिखाणाला अडचणी येतात, तेवढी समजून घेतली तर बरं होईल. एक दोन दिवसामध्ये मला याची सवय झाली की आपल्याला आणखी व्यवस्थित लिखाण करता येऊ शकेल. शेवटचं वाक्यामध्ये आता पुन्हा एकदा बघा बरं, स्वरा रोज संध्याकाळी मानसीकडे जाऊन येते. कोणता धातू आहे याच्यामध्ये? आधी तर क्रियावाचक शब्द शोधा. क्रियावाचक शब्द कोणते आहेत? जाऊन हा पण क्रियावाचक शब्द आहे, येते हा पण क्रियावाचक शब्द आहे. आपण सुरुवातीला हे वाक्य पाहिलेलं होतं, आठवत असेल तुम्हाला. तर याच्यात पहिल्या ह्याच्यातला धातू कोणता आहे जाऊन मध्ये? जा हा धातू आहे. आणि येते मधला धातू कोणता आहे? ये. आणि या दोन्हींना काय लागलेत? प्रत्यय लागलेत. पण प्रश्न असा आहे की दोन्ही मधल्या ह्याला आपण ऑलरेडी काय म्हणतो आहोत? क्रियापद. का म्हणायचं याला क्रियापद? कारण यानं वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. आणि हे मात्र क्रियावाचक शब्द आहे पण क्रियापद नाही. ह्याला काय म्हणणार आहोत आपण? धातू साधित. त्यामुळे धातू साधित काय झालं तुमचं? जाऊन.
हे तुमचं धातूसाधित झालं. I hope तुम्हाला बेसिकली आयडिया क्लिअर झाली असेल. पटकन आपण हे रिव्हाइज करून घेऊयात लास्ट स्लाइडमध्ये. धातू म्हणजे मूळ शब्द ज्यापासून क्रियापद बनवता येऊ शकतं किंवा धातू साधित पण बनवता येऊ शकतं. सो मूळ सगळ्यांचा कोण आहे? धातू. म्हणजे खरं तर आपण काय शिकायला पाहिजे लहानपणी? धातू. असो. सो पहिला येतो धातू, त्याच्यापासून क्रियापद तयार करता येईल किंवा धातू साधित. क्रियापद कधी तयार होईल? तर क्रियापदात धातूला प्रत्यय लागतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द तयार होतो. धातू साधित मध्ये सुद्धा धातूला प्रत्यय लागतो, पण हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. I hope तुम्हाला क्लिअर झालेल्या असतील गोष्टी. Thank you.